Everyone, good morning. आज पिया काहीतरी सांगते, तिच्या चेहऱ्यावरची एक्साइटमेंट बघा किती आहे. काय एक्सायटेड आहेस का एवढी?
अरे, माझी ना म्हणजे एक्झाम पण झाली आहे आणि आता कुठलीच एक्झाम नाही नंतर.
हां. हां, सगळे एक्झाम संपले. ओके.
हा, आणि मग I am excited for, म्हणजे मी स्कूलला म्हणजे फॉर एक्झाम जायची तर बारा वाजताच येऊन जायची.
हम्म. हम्म.
सो मला माझ्या फ्रेंड सोबत जास्त वेळ टाइम नाही अं, घालवायला मिळला मिळत होता.
हां.
So I am very excited for now.
so हो. <laughs> कुठे फ्रेंडचं नाव काय तुझं? प्रणू.
Pranu Pranvi आहे तिचं नाव, पण मी तिला प्रणव म्हणते.
Pranu तिच्या फ्रेंड. हां. हां, आता ती इतकी इतकी एक्सायटेड आहे की तिला जास्तीत जास्त वेळ तिच्या मैत्रिणीसोबत खेळता येईल, है ना? पण स्कूल,
हम्म आणि ती माझ्याच रो मध्ये.
मी काय म्हणते तुला, स्कूलमध्ये खेळायला नाही जाते तू, स्टडी करायला जाते, है की नाही?
हम्म.
हा, चला मग आता मस्त ब्रेकफास्ट करूयात आणि स्कूलला जा.
हम्म. हा.
तीन वाजेपर्यंत मला पण सुट्टी तुझ्यापासून. <laughs> ज्या दिवसापासून मी माझ्या नवीन घरामध्ये शिफ्ट झाली ना, तेव्हापासून मी विचार करते की मला माझं किचन जे आहे ना ते खूप छान मस्त सजवून घ्यायचंय, त्याचा छान मेकओव्हर करून घ्यायचा आहे. कारण नवीन किचन म्हणलं की काही गोष्टी मग त्याच्यामध्ये असायलाच पाहिजे, ज्याच्याने किचन आपलं खूप छान दिसेल. सणांचा काळ देखील जवळ आलेला आहे, घरी पाहुणे येतील, सजावट करायची आहे, स्वच्छता करायची आहे आणि त्यामुळे ना अगदी असा क्लिनिंगचा मूड जो असतो ना आणि डेकोरचा मूड तसा माझा झालेला आहे. गेल्या वेळी मी नेस्टेशावरून काही प्रोडक्ट्स मागवले होते आणि तुमच्यासोबत शेअर देखील केले, तर मला त्यावेळी ना खूप छान एक्सपिरियन्स आला. म्हणजे त्यांची पॅकिंग, त्यांचे प्रोडक्ट सगळं काही खूप छान होतं. म्हणून मी ह्यावेळी ना विचार न करता जरा जास्तच प्रोडक्ट ऑर्डर केलेले आहेत आणि आता त्यांचा दिवाळी सेल चालू होता, त्यामुळे माझी बऱ्यापैकी सेव्हिंग देखील झालेली आहे. तर मी यावेळी ना काही सुंदर वस्तू मागवलेल्या आहेत, जसं की strorage jars आहेत, त्यानंतर सर्विंग बोल आहे आणि वेगवेगळे छान ऑर्गनायझर आहेत, ज्याच्याने माझा किचनचा जो लुक आहे ना तो खूप छान दिसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते की मी काय काय घेतलंय आणि मी त्यांना सगळ्यांना कशा पद्धतीने वापरते आणि ह्या सगळ्यांमुळे माझं किचन किती छान दिसायला लागलंय किंवा किचन मधला माझा जो रोजचा टाइम आहे तो किती छान जातोय. तर बघा, सगळ्यात आधी ही स्टेनलेस स्टील ट्रायप्लाय कढाई मोठे साईजमध्ये आहे. जसे समजा काही तळायचं असेल आपल्याला, भटुरे, समोसा, त्यासाठी बेस्ट आहे. कारण या ट्रायप्लाय कढाईचा बेस हीट व्यवस्थित पसरवतो, ज्यामुळे तेलाचे प्रमाण चांगले टिकते आणि पदार्थ चविष्ट, त्यासोबत खूप छान क्रिस्पी पण होतात.
जास्त वेळासाठी एखादी करी वगैरे शिजवायची असेल ना आपल्याला, तर मग ही ट्रायप्लाय कढाई बेस्ट आहे, कारण यामध्ये चिकटण्याची संभावना खूप कमी असते. माझा जास्त करून ह्या कढाईचा वापर ना जेव्हा पाहुणे येतील किंवा सणवार आहे आणि जास्त क्वांटिटीमध्ये काही मला बनवून घ्यायचे आहे त्यावेळेला ह्या कढाईचा उपयोग खूप जास्त होईल. त्याचबरोबर बघा मी घेतलेला आहे हे सॉसपॅन, म्हणजे सकाळी दूध उकळायचं असेल किंवा चहा बनवायचं असेल ना तर त्यासाठी हे सॉसपॅन अगदी बेस्ट आहे. आणि जर कधी समजा रेडी टू ईट सूप बनवायचं आहे किंवा मॅगी असं काही तुम्हाला उकडून घ्यायचं आहे, पास्ता उकडून घ्यायचा आहे, त्यासाठी सुद्धा ह्या सॉसपॅनचा आपण उपयोग करून घेऊ शकतो. आणि त्यासोबतच ना मी एक स्टेनलेस स्टीलचं कॅसरॉल देखील घेतलेलं आहे. मला ना एक असं कुकवेअर पाहिजे होतं ज्यामध्ये मी जास्त प्रमाणामध्ये डाळ बनवू शकते, खिचडी बनवू शकते, पुलाव किंवा मग बिर्याणी वगैरे बनवायची असेल ना तर ती बनवू शकते. आणि जेव्हा पाहुणे येतात ना तेव्हा डायरेक्ट यामध्ये बनवून आपण त्यांच्यासमोर डायरेक्ट असं सर्व करण्यासाठी सुद्धा नेऊ शकतो, म्हणजे वेगळ्या कुठल्या भांड्यामध्ये काढायची गरज नाही आणि हे वाढताना देखील खूप क्लासी दिसेल. आणि महत्त्वाचं म्हणजे हे इंडक्शन सेफ आहे. म्हणजे काय होतं की पाहुणे आलेले आहेत किंवा आपल्याला पूजेसाठी काही जास्तीचं सामान बनवायचं आहे तेव्हा एकाच गॅसवर आपण ह्या सगळ्या गोष्टी एका वेळी बनवू शकत नाही, त्यामुळे आपण इंडक्शनवर देखील याचा यूज करून घेऊ शकतो आणि सगळं जे काही पदार्थ आहेत ते पटपट बनवून घेऊ शकतो. आणि मी नेस्टेशियाचे हे टेक्स्चर jar मागवलेले आहेत जे सेट ऑफ सिक्समध्ये आहेत, मीडियम साईजचे. यामध्ये आपण जे खडे मसाले आहेत ते भरू शकतो किंवा सुके मसाले, पावडर मसाले जसे की जिरे, हळद, धणे हे आपल्याला ठेवलेलं आणि काउंटर टॉपवर ठेवलेलं असलं की आपण स्वयंपाक करता करता लगेच जे आहे ते त्यांच्यामधून घेऊ शकतो. आणि इथे बघा मी ह्या jars ला मस्त असं वर शेल्फवरच ठेवलं आहे, जेणेकरून मला काही घ्यायचं असलं तर मी लगेच त्यांना जे आहे ते घेऊ शकते. आणि महत्त्वाचं म्हणजे यांच्या ज्या लीड आहेत ना तर त्या एअरटाईट आहेत, म्हणजे याच्यामध्ये आर्द्रता जात नाही आणि आपण जो काही त्यामध्ये सामान ठेवलेला असतो तो मॉइश्चर पकडून नरम पडत नाही आणि खराब देखील होत नाही. त्यानंतर बघा हे सिरॅमिकचे सर्विंग बोल मी घेतलेले आहेत आणि यांचा आकार आणि म्हणजे यांची जी साईज आहे ना ते एकदम परफेक्ट मला वाटते, छान अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ना याच्यामध्ये आपण काही स्नॅक्स सर्व करायचं असेल किंवा कुकीज वगैरे द्यायचे असतील, नमकीन द्यायचं असेल तर खूप छान वाटेल. आणि कुणी गेस्ट वगैरे जरी घरी आले आणि असं छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला सर्व करायच्या असल्या तर किती छान दिसेल यामधून देताना. जर कधी चहासोबत मला असं काहीतरी कुकीज म्हणा किंवा काही चिटचॅट काही खायचं असेल ना तर मी याच्यामध्येच घेऊन बसत असते. याची डिझाईन तर तुम्ही बघताय खूप सुंदर आहे, पण एक बोनस पॉईंट म्हणजे असा की याच्या याला जे आहे ना तुम्ही डायरेक्ट मायक्रोवेव्हमध्ये ठेवू शकतात आणि कुठलाही पदार्थ जो तुम्ही गरम करताय ना तो तुम्हाला दुसऱ्या याच्यामध्ये काढायची गरज नाही, डायरेक्ट त्याच्यातूनच घेऊन जे आहे ते तुम्ही खाऊन घेऊ शकतात. आणि त्यासोबतच मी इथे काही सिरॅमिकच्या plates आणि बाउल देखील घेतलेले आहेत. जेव्हा घरी पाहुणे वगैरे येणार असतात ना तेव्हा सर्व करण्यासाठी असं काहीतरी असायला पाहिजे असं मला वाटतं. या प्लेटसोबत हे बाउल पण अगदी मॅच आहेत आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. काही गोड पदार्थ बनवले किंवा चटणी वगैरे बनवली तर हे सर्व करण्यासाठी म्हणजे हे बोल खूप छान आहेत. आणि ह्या ज्या plates आहेत ना त्यामध्ये आपण स्नॅक्ससोबत फ्रूट्स वगैरे देखील कट करून सर्व करून घेऊ शकतो. आणि मला ना बऱ्याच दिवसापासून असा जग आणि ग्लासचा सेट हवा होता. म्हणजे काय होतं की उन्हाळ्यामध्येही कामात येतो आणि असंही आपल्याला डिटॉक्स वॉटर बनवायचं असेल, लेमन वॉटर बनवायचं असेल जास्त क्वांटिटीमध्ये, तर आपण यामध्ये बनवून ठेवू शकतो, फ्रीजमध्येही स्टोअर करून घेऊ शकतो. याचा ग्लासची साईज जी आहे ना ती पण अगदी परफेक्ट आहे. आणि मला असं वाटतं जर तुमच्याकडे डायनिंग टेबल वगैरे असेल ना तर त्यावर ठेवायला सुद्धा खूप छान वाटेल आणि पाहुणे वगैरे आले तर मग आपण तेव्हा सर्व करायला देखील खूप स्टायलिश असा लुक येईल याच्याने. माझ्याकडे ना कप आणि बशीचा सेट नव्हता. काय होतं जेव्हा पाहुणे वगैरे येतात मग तेव्हा आपल्याला असं चहा देण्यासाठी कप बशी अशी छान दिसते देण्यासाठी आणि म्हणून मी त्यासाठी हा मस्त अशा पिंक कलरमध्ये कप बशीचा सेट मागवलेला आहे. सहा कप बशा यामध्ये मिळतात आपल्याला सहाच्या सेटमध्ये. मस्त सॉफ्ट अशा पिंक कलरमध्ये आहे आणि मला पिंक कलर किती जास्त आवडतो हे तर माहितीच आहे तुम्हाला. आणि समजा चहा जर आपण दिल्यानंतर ती गार झालीच, लवकर पिली गेली नाही, तर आपण याला डायरेक्ट मायक्रोवेव्हमध्ये ठेवू शकतो. म्हणजे मायक्रोवेव्ह सेफ आहे आणि तुम्ही चहा त्यानंतर गरम करून जे आहे ते आरामात पिऊन घेऊ शकतात. आणि बघा हा कप बशी आणि केटलचा सेट किती छान दिसतोय ना, म्हणजे डायनिंग टेबलवर तर छान दिसेलच, पण सोबत ना म्हणजे सर्व वगैरे करायला पण खूप छान आहे आणि रिलॅक्स मूडमध्ये आपण याच्यामधून चहा बनवून छान पिऊ शकतो. याचं स्टॅकेबल डिझाईन मला खूप जास्त आवडलं आणि घेण्यामागचं माझं एक मोठं रिझन असं होतं की ह्या कॅबिनेटमध्ये ते खूप सुंदर दिसतंय, जसं तुम्ही आता इथे बघताय. त्यानंतर ना मी काही ऑर्गनायझर घेतलेले आहेत, म्हणजे घर ऑर्गनाईज दिसायला पाहिजे, छान स्टायलिश किंवा डेकोर केलेलं दिसलं पाहिजे, त्यासाठी मी अशा काही बास्केट्स घेतलेले आहेत. घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी व्यवस्थित ठेवण्यासाठी ना एक स्टायलिश पण फंक्शनल अशी बास्केट मला हवी होती, म्हणून मी हे बास्केट आणि इसेन्शियलसाठी बास्केट्स वगैरे घेतलेले आहेत. या बास्केटमध्ये आपण फ्रूट्स ठेवू शकतो किंवा तुम्हाला जर टी व्ही युनिटवर तुमचे सगळे रिमोट्स वगैरे सगळं ऑर्गनाईज करून ठेवायचं आहे, बुक्स ठेवायचे आहेत, नाहीतर न्यूजपेपर वगैरे ऑर्गनाईज करून ठेवायचं आहे, त्यासाठी ह्या बास्केट अगदी परफेक्ट आहेत. आणि गिफ्ट हॅम्पर वगैरे बनवायचं असेल तरी देखील आपण याचा यूज करून घेऊ शकतो. आणि हो, वापरण्यासोबत स्वच्छ करायला देखील खूप सोपं आहे. म्हणजे थोडा ओला कापड घेतला की वाईप केलं की याच्यावरची सगळी धूळ किंवा जे काही खराब झालेलं असेल ते सगळं निघून जातं. तर अशी होती माझी किचनची छोटीशी शॉपिंग आणि माझा मेकओव्हरचा प्रवास. तर आता नेस्टिशियावर दिवाळीचा सेल चाललेला आहे आणि सगळ्या गोष्टींवर अप टू सेव्हन्टी पर्सेंट पर्यंत ऑफ आहे. डिस्काउंट त्यांचा खूप मोठा आहे, त्यामुळे तुम्हाला यातली कुठलीही गोष्ट घ्यायची असेल तर सगळ्यांच्या लिंक्स ज्या आहेत ना त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. जर तुम्हालाही माझ्यासारखं तुमचं किचन या सणांमध्ये अगदी छान सजवून घ्यायचं असेल, एक फ्रेश लुक द्यायचा असेल ना, तर तुम्ही हे प्रोडक्ट नक्की ट्राय करा, खूप छान आहेत. सगळ्यांच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. आज बाल्कनीचा व्ह्यू एवढा सुंदर होता ना, म्हणजे दुपार झाली आता, पण म्हटलं चला आज काही तुम्हाला दाखवली नाही हे सगळे फुलं, तर दाखवते. सदाफुली तर इतकी बहरली की काय सांगावं तुम्हाला. आणि ह्या गुलाबाला पण आता छान छान जे आहेत ते पुढे फुलं येतील. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्वंदाला एकाच दिवशी जे आहेत म्हणजे त्याला आधी फुलं येत नव्हते, मी बऱ्याच वेळा तुमच्यासोबत ते शेअर केलं आहे. तर आज त्याला तीन फुलं आले आणि त्याच्यासोबत ते पांढरे जास्वंदाचे पण तीन फुलं आहेत, त्यामुळे ते एकमेकांमध्ये ज्या पद्धतीने अटकले आहेत ना खूप छान दिसतंय. व्हिडिओपेक्षा प्रत्यक्ष डोळ्यांनी बघायला तर इतकं सुंदर वाटतंय की काय सांगावं. आणि याचा जो कलर आहे ना, म्हणजे खरं सांगते मी तुम्हाला, व्हिडिओमध्ये मी कितीही वेगवेगळे फिल्टर ट्राय केले ना किंवा कितीही नॅचरल पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला ना, त्याचा जो वेल्वेटचा कलर आहे ना तो तसाचा तसा व्हिडिओमध्ये दिसतच नाही. म्हणजे प्रत्यक्ष डोळ्यांनी बघण्याला इतकं असं शांतता वाटते ना मनाला त्या जास्वंदाच्या फुलांना बघून, खूप असा मस्त ब्राईट कलर आहे त्याचा. आणि असं सगळं दृश्य बघितलं की मन अगदी प्रसन्न होऊन जातं. काय शिकवलंय?
ओ ओ ओ असं असं आहे.
हां.
मग असं असं आहे.
हां.
मग हे झालं. मग काय होतं?
हां.
हा, असं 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 बरोबर फोर टाइम.
हम्म. हां. असं असं करायचं.
मग मग असं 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 असं.
हां. ए ते आता आता इन्स्टाला ते नवीन ट्रेंड आले, ते मम्मा क- मी करते ना परत परत असं ते वन टू थ्री टॅव टॅव ते करून. <laughs>
हा, काय आहे ते गाणं?
अं, हा, झूम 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 तारी
झूम झूम लागे से
झूम झूम झूम.
ताला मागे
ऍक्च्युली तिचं आता स्कूलमध्ये अं, एक दोन दिवसांनी जे आहे ना गरबा होणार आहे, फक्त एक तासासाठी, काहीच नाही, फक्त जायचं मस्त आउटफिट्स घालून तयारी करायची आणि जाऊन गरबा करायचा.
कर
तर स्टार्टिंगला जे दाखवलं ना <laughs> ते भांगडा असतं पिया.
असं
हा, तर तू हे पण करू शकते, हे झूम झूम वाला स्टेप्स.
झूम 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 ये दागर ताला मागे से
सॉन्ग म्हण एकदा, काय म्हणते?
झूम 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 दे दागर ताला मागे से.
धागर ताला मागे से. ठीक आहे, छान.
हा.
करा मग आता तुमचं तुमचं कलरिंग काय करताय ते करा. जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की अ, पियाचं जे आहे ना म्हणजे तिच्या स्कूलमध्ये छान गरबा होणार आहे आणि ते तिने म्युझिक जे आहे टी व्हीवर लावलं आहे, मोठा आवाज केला आहे आणि तिचं काय ते धिंगाणा घालणं चालू आहे तिकडे. म्हटलं चला आता ह्या आवाजामध्ये आपल्याला काही व्हिडिओचे कामं जमणार नाही, तर असं काहीतरी जे आहे थोडंसं क्लिनिंगचा पार्ट जो आहे तो आपण करून घेऊया. म्हणजे येणाऱ्या वीस पंचवीस मिनिटांमध्ये बरंचसं माझं जे घर आहे थोडं डिक्लटर होऊन जाईल. आणि बऱ्याच दिवसापासून तुमच्यासोबत पण मी शेअर करते की मला हे जे चेस्ट ऑफ ड्रावर आहे जरा ऑर्गनाईज करून घ्यायचं आहे. आज पण काही पूर्ण वेळ मिळणार नाही, पण ना हे एक ड्रावर आहे जे मी पियाच्या नावानेच म्हणजे असं सेक्युअर करून ठेवलं की इथे फक्त पियाचं सामान असेल म्हणून तिचा हात पण पोहोचतो आणि बेल्ट म्हणा, रबर म्हणा, ते सगळं मी त्यामध्ये ठेवलेलं असतं. अ, तर असेच काही बेल्ट होते, क्लिप्स होत्या ज्या खराब झालेल्या होत्या, पण तरीही त्यांनी जागा जी होती ती तिथे कब्जा करून ठेवला होता. म्हणून म्हटलं थोडं डिक्लटर जे आहे ते आपण करून घेऊया, कारण काय होतं गुंथा पण होते आणि जास्ती सामान असलं ना मग ड्रावर बंद करताना ते एकमेकांवर असलं की ते आपण जोरात ढकलतो आणि चांगले पण बेल्ट तुटतात किंवा मग खराब व्हायला लागतात. म्हणून म्हटलं थोडं पाच दहा मिनटं घालवूया इथे आणि थोडंसं डिक्लटर करून घेऊया, कारण असा बराचसा सामान असतो बघा मुलींचा म्हणा किंवा आपल्या ज्वेलरीचा म्हणा की तुटलेला असतो, पण तरी पण आपण त्याला घरातून बाहेर काढत नाही. आणि मी खरंच सांगते, जेव्हापासून मी अशा छोट्या छोट्या गोष्टी घराच्या बाहेर काढायला सुरुवात केली आहे ना, तेव्हापासून मी एक गोष्ट रिअलाईज केली की असा म्हणजे डिक्लटर केल्यानंतर जी जागा रिकामी होते ना आणि त्यानंतर जे आपल्याला म्हणजे असं फील होतं ना, एक ती पॉझिटिव्हिटी जी येते ना, म्हणूनच असं म्हणतात की जुन्या गोष्टी घराच्या बाहेर काढल्यानंतर निगेटिव्हिटी जाते आणि पॉझिटिव्हिटी येते. अ, कदाचित ते खरंच आहे असं. अ, आणि बघा हे माझे जे तुम्ही एक्सप्रेशन बघितले ना, ॲक्च्युली झालं काय, आमचं एक इयरबड होतं, अ, जे आम्ही दोन एक वर्षापासून यूज करतो आणि चांगलं चाललं आहे, पण ते ना गेल्या पंधरा वीस दिवसापासून आम्ही इथे ठेवलेलं होतं, पण घरभर शोधत होतो. आणि आता हे मी का म्हणजे सामान जे आहे इथला थोडा डिक्लटर करायला काढलं आणि तेव्हा ते मला लक्षात आलं की अरे हे इथे आहे म्हणून. आणि मी लगेच पियाच्या पप्पांना सांगत होती की बघा हे फायनली सापडलं.
पण आम्ही दोन दिवसापूर्वीच ना दुसरं मागवून घेतलं होतं, कारण त्यांनाही कधी कधी लागतं ऑफिसच्या कामांसाठी आणि ते गरजेचं आहे. त्यामुळे इकडे शोध तिकडे शोध खूप करून झालं होतं आणि शेवटी वैतागून आम्ही नवीन मागवलं आणि ते जे आहे इयरबड ते इथे लपून बसलेलं होतं. असं तुमच्यासोबत पण होत असेल बऱ्याच गोष्टींमध्ये, म्हणजे ती वस्तू एका कुठेतरी एका जागेवर असते, पण आपण घरभर शोधतो आणि दोन चार दिवस काही मिळत नाही आणि जेव्हा मिळते ना मग तेव्हा आपण एकतर चुकीचे डिसिजन पूर्वी घेऊन ठेवलेले असतात, नाहीतर मग जेव्हा मिळते तेव्हा त्याची काही एवढी किंमत नसते. चला असं थोडे काही बेल्ट्स होते, काही क्लिप्स होत्या, त्या आम्ही सगळ्या ज्या आहेत इथून काढून घेतल्या आणि बघा एवढी जागा इथे रिकामी झाली. आणि आता नवीन एखादी छान वस्तू दिसलीच तिच्यासाठी, म्हणजे बेल्ट किंवा रबर बँड वगैरे, तर आपण घेऊ शकतो आणि मोकळी जागा असली तर मग घ्यायची इच्छा होते आपली. तेवढा एक ड्रावर क्लीन करून झाल्यानंतर पियाचं तर कंटिन्यू डान्स चाललेलाच होता, तिला बघून आली आणि ती काही बंद करायला तयारच नव्हती. म्हटलं चला अजून दहा मिनटं काढूया आपण पुढचे. आणि हे कपाट जे आहे पूर्ण तर काही होणार नाही नेहमीप्रमाणे, पण तिचे जे कपडे वगैरे आहेत ते व्यवस्थित ठेवून देऊया, कारण काय होतं की छोटे छोटे कपडे असतात त्यामुळे ते लवकर विस्कटतात आणि ती स्वतःहून जर गेली ना एखादी गोष्ट काढायला, तिचा मूड असला ना की मग खूप आरामात काढेल ती, पण मग जेव्हा मूड नसला आणि चिडचिड होत असली, स्कूलमधून आली आणि खूप असं चिडचिड होते तिची, मग ती असं काढते ना की बापरे, म्हणजे एक शर्ट काढेल पण दोन तीन शर्ट आजूबाजूचे विस्कटण्याशिवाय सोडणारच नाही ती. आणि तिच्या डोळ्यासमोर बऱ्याच वेळा वस्तू असतात पण तिला ते मिळत नाही आणि मग ते काढण्यासाठी जी तिची धांदल असते ना ती आपल्यालाही म्हणजे त्याच्या मागे वेडं करते आणि स्वतः पण वेडं होत असते. पण जर घड्या घालून ठेवलेलं असलं ना सगळं व्यवस्थित, मग डोळ्यासमोर लवकर येतं आणि अशा गोष्टी कमी होतात. मग म्हणूनच म्हटलं पाच मिनटं जातील, थोडं आवरून घेऊया इथलं. आणि तेवढं तिचं एक पर्टिक्युलर ड्रावर होतं, थोडे बॉक्स होते, ते मी व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेतले. तशी तर दिवसभरात सगळी कामं झाली, म्हणजे रेग्युलर कामांसोबत काही क्लिनिंग झाली, डिक्लटर झालं, ऑर्गनायझेशन झालं आणि बऱ्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या. आता म्हटलं चला व्हिडिओ संपवायचा आहे तर मस्त देवपूजा करूया. सकाळी तर काही बाल्कनीतले फुलं मी तोडली नव्हती, पण सायंकाळी सगळी तोडून आणली आणि इथे देवापर्यंत मस्त पोहोचवलेली आहेत. आणि आता दिवाबत्ती करते आणि माझा व्हिडिओ देखील संपवते. अपेक्षा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.